नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. तर मंडळी, फायनली आम्ही आज आलेलो आहे तृप्तीच्या पप्पांना घेऊन ऍडमिट करायला हॉस्पिटलला आहे. बघा, आल्यानंतर डॉक्टर पण चकित झाले का हो? काय म्हणले डॉक्टर?
आले तुम्ही?
अरे बापरे, आले म्हणे तुम्ही? नक्की आले ना?
तीनदा विचारून गेलो डॉक्टरांना 10 वर्ष.
ऑपरेशन करायचंय. तर काल पण आम्हाला डॉक्टर म्हणले होते, आतापर्यंत तुम्ही तीनदा विचारून गेलेले रॉड काढायचा आहे, येणार आहे का नाही? म्हणलं नाही नाही, उद्या आम्ही फायनल येणार. तर आज आलो आम्ही सकाळी 10:30 वाजता. तृप्तीच्या पप्पांनी जेवण वगैरे केलंय. तर संध्याकाळी ऑपरेशन आहे, संध्याकाळपर्यंत काही खायला द्यायचं नाही, आहे का नाही हो? आता आता थोड्या वेळाने लॅब टेस्ट करायची आहे, त्याच्यासाठी ब्लड घ्यायला येणार आहे, आहे का नाही हो?
लॅब टेस्ट नाही करायची.
मग लॅब टेस्टच म्हणले की जरा त्याला त्यात रक्त विक्त द्यायचं जरा लॅबमध्ये.
हा, ब्लड टेस्ट.
ब्लड टेस्ट करायची लॅबमध्ये जाऊन, तर ते येणार आहेत घ्यायला रक्त. तर चला आता बघूया कधी येते. रक्त याय ना.
तो मुठ बरोबर आवळे नाही.
काय म्हणले तुम्ही? बारा बंद केलं?
हं.
तृप्तीश पप्पा म्हणते बाई रक्त नाही येणार लवकर, बारा बंद केलं काय नो.
आलं का तुमच्या कामापुरतं?
पेशंट चला ना आपली रूमवर आहे.
बरं आहे का?
हा.
अगं ते रक्त द्यायला इथं.
झालं ना आता रक्त देऊन, चला ना मग.
सांडणार रक्त थांब.
हा, सांडणार नाही, उठा.
थोडं वेळ तर द्यायला लागले वय.
हो हा, आधीच.
ब्लड चेक करायला काढलं ना.
<laughs> चला आता पेशंटचं रक्तबिक्त देऊन झालेलं आहे. 1-1.5 तासामध्ये येतील रिपोर्ट, मग संध्याकाळी ऑपरेशन आहे का नाही? पेशंट पाहिलं कसं मस्त मोबाईल बिबाईल पाहू राहिले. पेशंट ऐकलं बी नाही काय म्हणले. <laughs> घेतलं का रक्त मग?
हा.
रक्त येत नव्हतं लवकर.
हा.
घेतलं का? 2-3 इंजेक्शन म्हणून काढायला लागत होतं का? त्यांचं लक्षच नाही माझ्याकडे, त्यांचं त्यांचं चालू मोबाईल मध्ये.
हो ना.
आता झालं म्हणले मी, एकदाच राहतो जरा.
पाणी प्यायचं नाही बाबा.
पाणी नाही ते मग केले ना. आज संध्याकाळपर्यंत काहीच नाही, पाणी नाही प्यायचं, काहीच नाही. आज किती वाजले? 12:30 वाजले. बाबर मोबाईल मध्ये माझ्या ह्याच्यात दिसा ना.
1 वाजलाय.
1 वाजले. सकाळी 10:30, 10, 10:30 पर्यंत जेवायला द्यायला सांगितलं होतं. घरून येतानाच त्यांना जेवण वगैरे करून आणलेलं होतं. 12 वाजेपर्यंत आम्ही इथं राहुरीला आलो होतो, गिरगुणे हॉस्पिटलला, श्रीकृष्ण ॲक्सिडेंट हॉस्पिटलला. तर आता कालचा व्हिडिओ बघितल्यानंतर बऱ्याच मंडळींची कमेंट आली होती की PMTला का बरं ॲडमिट केलं नाही, PMTला चांगलं नाही का? तर PMTला पण चांगलं आहे, सुविधा पण चांगलं आहे. पण प्रॉब्लेम काय झाला की त्यांनी आम्हाला ॲडमिट होण्यासाठी हा मंगळवार जाऊन पुढच्या मंगळवारी बोलवलं होतं. किती तारीख होती हो पुढच्या मंगळवारी?
आज 9 तारीख आहे, तर 9 तारखेला आम्ही आज इथं ऍडमिट व्हायला आलोय. तर त्यांनी अजून 10 दिवसांनी आम्हाला बोलवलेलं होतं. मग आम्ही असा विचार केला, त्याच्यानंतर मग बाकीचे चेकअप वगैरे होणार आणि त्याच्यानंतर 2-3 दिवसांनी, सोमवारी ऍडमिट केल्यावर 2-3 दिवसांनी ऑपरेशन होणार, म्हणजे जवळपास गुरुवारी ऑपरेशन होणार. मग परत कसं सुट्टी किती दिवसांनी भेटते किती दिवसांनी नाही, एवढं काही परफेक्ट आम्हाला माहिती नव्हतं. आणि आम्हाला ऑपरेशन जे आहे ते अर्जंट करून घ्यायचं होतं. त्याचं कारण असं आहे अर्जंट करायचं, पायाला काही त्रास वगैरे काहीच होत नाही, पण कसं आहे की पुढं परत तृप्तीची शाळा चालू होणार आहे, जूनमध्ये पण शेतातले कामं चालू होते, नेपियरचं पण कटिंग वगैरे चालू होऊन जाईल आणि त्यांना तर काही दम पडत नाही घरी बसून राहायला. तर त्यांचं म्हणणं होतं करायचं तर ह्याच आठवड्यात करून घ्यायचं, नाही तर परत ऑपरेशन करायचं नाही. म्हणलं कुठं बसा, त्या बाबाचं मन बिन बदललं तर चला म्हणलं. मग काल आलो होतो राहुरीला, तर डॉक्टर म्हटले उद्याला, कालच म्हणत होते ऍडमिट होऊन जा, पण म्हटलं नको, घरी जरा सोय करून येऊ, दादूची दिदीची सोय, गायांची. मग आम्ही घरी गेलो, मम्मी पप्पांना सांगितलंय, तर माझे मम्मी पप्पा जे आहेत ते निमगावला थांबले दादूपाशी आणि तुरुपाशी. म्हणजे कसं सासऱ्यांची पण जेवायची सोय होऊन जाईल आणि गाया पिळायची सोय जी आहे तर माझ्या भायांना सांगितलंय, तर ते म्हटले काही काळजी करू नका, बिंदास दवाखाना करा, 2-4 दिवस सकाळ संध्याकाळ मी गाया पिळीन. तर मग अशी सगळ्यांची सोय लावून त्याच्यानंतर आज आम्ही आलो आहे फायनली ऍडमिट व्हायला. यांना तर इतका धक पडला होता, गाया कोण पिळीन, पोरं राहतील का घरी. म्हटलं कसं आहे आता ऑपरेशन होईपर्यंत मी थांबल त्यांच्याजवळ, आणि त्याच्यानंतर आज संध्याकाळी ऑपरेशन झालं की त्याच्यानंतर उद्या सकाळी एक घरी चक्कर मारून येईन तुरूकडं आणि दादूकडं, कारण कसं अजून दोघं पण लहान आहे, दादू जरा जास्तच लहान आहे पण राहतो तो माझ्याशिवाय माझ्या मम्मीजवळ.
हे काय ग?
कोणतं ते बीपीच आहे वाटतं, म्हणजे मशीन बिशीन लावायची गरज नाही पडणार तुम्हाला, तुमचं कसं पायाचं ऑपरेशन आहे ना <laughs> त्याच्यामुळं.
हे झालं वाटतं, ब्लड टेस्ट झाली वाटतं.
काय कसं काय मेसेज आला तुम्हाला? लय झटपट. बघू आता ऑपरेशनचं काय होतंय. डॉक्टरने सांगितलंय 95% गॅरंटी आहे रॉड निघण्याची, कारण बरीच वर्ष झाली. आता काल आम्ही व्यवस्थित हे केलं की कधी ऍक्सिडेंट कधी झालेलं आहे, रॉड कधी टाकलेलं आहे, तर असा हिशोब काढता काढता आमच्या लक्षात आले का जवळपास 17 ते 18 वर्ष झाली आहेत पायामध्ये रॉड आहे का.
2007 का 2008 मध्ये टाकले.
2007 ते 2008 मध्ये रॉड टाकलेला होता, ऍक्सिडेंट झाला तेव्हा. तर आता जवळपास 17-18 वर्ष झालेली आहे. तर त्याच्यामुळे डॉक्टर म्हटले 5% गॅरंटी नाहीये की रॉड निघल म्हणून, पण 95% गॅरंटी आहे. तर मग एक प्रयत्न करून बघू, जर रॉड निघाला नाही तर काही त्रास होणार नाही पायाला, आणि जर निघाला तर आपल्याला बघू आता काय होतंय काय नाही. आता ते संध्याकाळी ऑपरेशनच्या वेळेसच कळेल. आता ब्लडचे टेस्ट वगैरे रिपोर्ट आले की मग कळेल ऑपरेशन कधी करायचंय.
ब्लड रिपोर्ट आले?
हा.
हो, इकडे माझ्याकडे.
तुला काय कळत?
अहो, रक्त किती आहे ते आता कळत, हिमोग्लोबिन कळत ना, बाकी काही कळत नसलं तरी तुम्हाला काय कळत?
कुठं लिहिली हिमोग्लोबिन दाखव.
मग मी पाहत होते ना, हे इथे एक नंबरलाच राहतं जरा हिमोग्लोबिन. हे काय मग चांगलं आहे ना, 12.7.
कुठे?
हा म्हणे रक्त नाही, म्हणे मला रक्त येईना, 12 बंद केलंय म्हणे तुम्ही माझ्या हाताचं.
अरे इथं दाबले गेलं होतं.
हा, ती पाहिजे वर झालेलं होतं ना, त्याच्यामुळे रक्त येत नव्हतं. मस्त रक्त आहे ना, काय खात्या व्यात्या चांगले आहे. चला आता सगळं चांगलं आहे, म्हणजे संध्याकाळी होऊन जाईल. बाकीचं पाहू आता, अजून बरंच काय काय टेस्ट दिलेलं आहे, त्या काय आपल्याला कळत नाही. अजून पेशंटला ऍडमिट अख्खा एक दिवस पण पूर्ण नाही झालाय, पेशंट आताच कटाळे. चल म्हणजे जशी पाय बी मोकळे करून येऊ. काय हो पेशंट, तुम्ही तर आत्ताच कंटाळे. म्हणलं चला आता आजचे दिवस तुम्ही फिरत आहे, चला म्हणलं तुम्हाला फिरून आणते. इथं हॉस्पिटलच्या समोरच राष्ट्रसंत श्री आनंद ऋषीजी उद्यान आहे. त्यांना म्हणलं चला तुम्हाला थोडं गार्डनला फिरून आणते मग उद्यानातून.
ए, आपण याला तुरला घेऊन आलतो ना गार्डनला.
हा, त्याला लय दिवस झाले.
इथं डेअरी पण आहे, सफेद डेअरी.
मग सगळं इथं जवळ जवळ. चला आता थोडं फिरून आण त्यांना गार्डन वर.
गावरान तूप धन्यवाद.
हे पहा आता, आता पेशंट एका जागेवर, आता पेशंटची फिरायचं सगळं खतम. आता एका जागेवर बसून राहायचं सुट्टी होईपर्यंत. आता थोड्या वेळाने ऑपरेशनला घेऊन जायचंय. सलाईन वगैरे इंजेक्शन वगैरे चालू केलेले. आता कसं वाटतंय आता एका जागेवरती?
बरं वाटतंय.
आता फिरायचं नाही हा?
किती दिवस?
आता इथं आहे तर हो, आता डॉक्टर काय म्हणते त्याच्यावर. पण आता चालू आहे इथं पेशंटचा सध्या आराम, ऑपरेशनला न्यायचे अजून. आल्यानंतर इथं फॉलोअर्स भेटलेले आपले, म्हणजे आपलं फॉलोअर्स भेटल्यानंतर कसं असं वाटतं की आपल्या घरचीच मंडळी आपल्याला भेटलेली आहे. तर त्याच्यामुळं जी धास्ती असती की आता दवाखान्यात आहे कसं होईल काय होईल, ती जरा कमी होती. असं वाटतंय की नाही आपण आपल्या जवळच्या माणसांच्या ठिकाणीच आहोत, आसपास सगळे आपलेच माणसं आहेत, तर मस्त छान वाटलं. आता त्यांची नेमकं सुट्टी झाली आहे सगळ्यांची. तर चला बघू आता काय होतंय काय नाही. नेणार आहेत तर एक 15-20 मिनिटामध्ये त्यांना ऑपरेशनला नेणार आहे. सलाईन चालू केलेलं आहे. तृप्तीश पप्पा म्हणताय त्यातून पडतंय का नाही पडतंय, पटापटा पडना.
पडत आहे ना, दमा दमा पडत आहे.
पडतंय ना. आम्ही इथं हॉस्पिटलला आल्यानंतर, म्हणजे आज आम्ही सकाळीच आलेलो होतो हॉस्पिटलला. दुपारी 1:30-2च्या दरम्यान आपल्या काही फॉलोअरचा फोन आला होता की ताई आम्ही तुम्हाला भेटायला आलोय म्हणून. ते नेमकं सिन्नरवरून आलेले होते आणि त्यांनी येताना इन्फॉर्म केलेला नव्हता. ते लग्नाला आले होते, जवळपास 7-8 जण मंडळी मिळून आलेले होते सगळेजण. त्यांना म्हटलं होतं घरी जा, चहा वगैरे घ्या, पार घराच्या जवळ आले होते ते. पण नेमकं आम्ही इकडे दवाखान्यात असल्यामुळं आमची भेट होऊ शकली नाही. तर असं म्हणजे मनाला असं खंत वाटते की ते इतके लांबून आपल्याला भेटण्यासाठी आलेले होते आणि त्यांची आणि आपली भेट होऊ शकली नाही. तर त्यांचे मनापासून म्हणजे खरंच क्षमा मागते मी, वाईट वाटतंय पण आता काय करणार आहे. आधी जर माहिती असतं तर त्यांना मी सांगितलं असतं आज येऊ नका किंवा 2-4 दिवसानंतर या. पण काय आता ते म्हटले पुन्हा नेक्स्ट टाइम येताना कॉल करून येणार आहेत म्हणून. 5:45 वाजलेत आता. 5:45 वाजता म्हणजे 6ला 10 मिनिटं कमी आहे.
तृप्तीच्या पप्पांना आता ऑपरेशन थिएटरमध्ये घेतलंय, बघू आता किती वेळ लागतोय. मंडळी आता 7 वाजून 6 मिनटं झालेले, जवळपास 5:45 आतमध्ये नेलेलं होतं त्यांना, एक सव्वा तास होऊन गेलाय. तर माझ्या जरा आत्ताशी जीवात जीवाला आत्ताच डॉक्टरांनी बाहेर येऊन रॉड दाखवलाय मला. आधी स्क्रू काढले ते अर्धा पाऊण तास झाला तेव्हाच त्यांनी येऊन सांगितलं स्क्रू निघले, पण रॉड अजून काढायचा बाकी होता. आणि आत्ताच त्यांनी येऊन सांगितलं एक 5 मिनटं झालं की रॉड पण व्यवस्थित निघलेला आहे, नो टेन्शनमध्ये. तर माझ्या जरा असा जीवात जीवाला आहे की बरं झालं. आधी म्हणजे सुरुवातीला जेव्हा भूल दिली तर एकदा पहिल्यांदा भूल दिली तर त्यांना भूल चढली नव्हती आणि नंतर न डबल भूल द्यावी लागली होती, त्याच्यामुळे मला थोडंसं लोड आला होता की आता काय होईल काय नाही, पण काय नाही व्यवस्थित निघलं देवाच्या कृपेने, टेन्शन नाही काय. आता थोड्या वेळाने त्यांना बाहेर घेतील, आता सकाळपर्यंत तर काय भूल उतरणार नाही, त्याच्यामुळे त्यांना खायला वगैरे काहीच द्यायचं नाही. तर मला असं जरा माझ्या जीवात जीव आलाय की बरं झालं रॉड निघलाय म्हणून. मंडळी पेशंट आणले आता ओटीच्या बाहेर, पा थंडी विंडी वाजली होती जरा, आता बरं वाटतंय का?
बरं वाटतंय ना.
थंडी नाही वाजत ना आता? रॉड पाहिला का? एवढा जाडा रॉड आता, आणि आतून स्क्रू बी आहे. बाबू मी तर पाहून डायरेक्ट बाहेर येते, माझ्या लय धाकधूक धाकधूक होती, पण बरं झालं सगळं व्यवस्थित झालं. घरी पण फोन करत सांगितलंय मी की रॉड वगैरे व्यवस्थित निघलाय. 2 स्क्रू होते ते पण निघाले. हे पहा हे 2 स्क्रू आहेत, केवढे मोठे होते. चला देवाच्या कृपेने सगळं व्यवस्थित झालं. जरा आता जीवात जीव आलाय, आता काय थोडे दिवस काळजी घ्यायची गरज आहे. तर चला मंडळी बाय बाय, आता औषध पाणी करतो, आवरतो जरा.